मित्रांनो, श्री swami Samarth. कसे आहात सगळे? छानच असाल अशी मी अपेक्षा करते. तुम्हाला व तुमच्या गोड परिवारास आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजचा विषयही खूप महत्त्वाचा आणि खास आहे. वास्तुशास्त्राचे मी काही महत्त्वाचे नियम तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या जीवनात कोणतीही अडचण असू दे, कोणतीही समस्या असू दे, कितीही पगार असू दे, पण पगार पुरेसा परत पडत नाही किंवा पैशाची कमतरता सतत आपल्याला जाणवत असते किंवा वास्तुदोष आहे किंवा सतत घरातील व्यक्ती सतत आजारी पडतायत, संतानप्राप्ती होत नाही, अशा काही समस्या घरात असतात. पण आपल्याला ह्या समस्येचे निवारण आपण दवाखाने करतो, भरपूर आयुर्वेदिक औषधे करतो, तरीही त्याचा फरक पडत नाही. तर याचे कारण वास्तुदोषसुद्धा आपल्या घराला असू शकतो. कारण वास्तुशास्त्राचे हे नियम आपल्या घरात लागू केले पाहिजेत. योग्य नियम वास्तुशास्त्राचे आपल्याला समजले पाहिजेत. यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. वास्तुशास्त्राचे महत्त्वाचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्समध्ये श्री swami Samarth लिहायला विसरू नका. मित्रांनो, पहिला नियम असा आहे की आपल्या घरात मित्रांनो कधीही पालथा हंडा ठेवू नये, यामुळे घरात दरिद्रता निर्माण होते. दुसरा नियम असा आहे की बेडरूममध्ये किंवा उशीच्या खाली धार्मिक पुस्तके, ग्रंथ चुकूनही ठेवू नये. तिसरा नियम असा आहे की देवघरात देवाचे फोटो एकमेकांसमोर ठेवू नये. चौथा नियम असा आहे मित्रांनो, घराच्या मुख्य दरवाजापाशी कचरा कधीही ठेवू नये, यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी येत नाही आणि तसे शेजारी शत्रू होऊ शकतात. घराच्या मेन डोर असो, त्या मेन डोरमधून आपल्या घरी लक्ष्मी येत असते आणि अशा ठिकाणी जर कचरा घाण आपण निर्माण केली तर लक्ष्मी आपल्या घरात येत नाही. त्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आपल्या घरात प्राप्त होत नाही. या गोष्टीची काळजी घ्या. पाचवा नियम मित्रांनो असा आहे की बेडसमोर आरसा कधीही नसावा. सहावा नियम असा आहे की आपल्या घरात नळातून पाण्याचे कधीही थेंब थेंब पाणी पडू देऊ नका. नळ खराब असेल तर बदलून घ्या, नाहीतर त्यामुळे घरात आर्थिक संकट येऊ शकते. सातवा नियम असा आहे की घरातील तडा गेलेल्या, फुटलेल्या, तुटलेल्या वस्तू वापरू नये, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकते. मित्रांनो, आठवा नियम असा आहे की वास्तुशास्त्रानुसार देवघर हे टांगलेले नसावे. देवघरात एकापेक्षा दोन एकसारख्या मूर्ती नसाव्यात, यामुळे दोन्हीही मूर्ती काम करत नाही आणि देवघरात ही एका देवतेची एकच मूर्ती असावी, या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, नववा नियम असा आहे की मंगळवार आणि शनिवार दिवशी जर अखंड लवंग घेऊन कापूरसोबत जाळल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. मित्रांनो, दहावा नियम असा आहे की आपल्या तिजोरीमध्ये व कपाटामध्ये हळदीने तांदूळ पिवळे करून ते पिवळ्या वस्त्रात बांधून ठेवा. हळद ही लक्ष्मी स्वरूप आहे, लक्ष्मीला प्रिय आहे. शिवाय यामुळे लक्ष्मी खेचून येते, त्यामुळे घरात पैसा भरपूर येतो, धनधान्याची वृद्धी निर्माण होते. या गोष्टीची काळजी घ्या. 11वा नियम असा आहे मित्रांनो, आपल्या घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा, यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाऊन घरात सकारात्मक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. यामुळे कुटुंबातील माणसे आनंदी व निरोगी राहतात.
12वा नियम असा आहे मित्रांनो, दर शनिवारी घरातील जाळे जळमट काढावे, घराची स्वच्छता करावी. यामुळे घरातील अलक्ष्मी बाहेर जाऊन घरात लक्ष्मीचे आगमन होते. 13वा नियम असा आहे मित्रांनो, गुरुवारी आणि शुक्रवारच्या दिवशी जर तुम्ही कापूरसोबत तेजपान जाळले, तेजपत्ता जाळला तर यामुळे आपल्या घरामध्ये व्यक्तीमधील नातेसंबंध अधिक घट्ट होते व प्रेम टिकते. 14वा नियम असा आहे मित्रांनो की सगळ्यात महत्त्वाचे, सकाळी 3 ते 5 म्हणजे ब्राह्म मुहूर्ताला आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 यावेळी घरात झाडू मारू नये. ब्राह्म मुहूर्त वेळ ही आपल्या घरी देवाच्या आगमनाची असते आणि संध्याकाळ ही लक्ष्मी आपल्या घरी 6:30 ते 7:30 यावेळी येत असते आणि अशा वेळी झाडू मारणे म्हणजे आलेल्या परमात्म्याला बाहेर घालवणे. यामुळे सतत अपयश निर्माण होते. झाडू हा कधी उभा ठेवू नये मित्रांनो, झाडू खाली ठेवावा. झाडू ही लक्ष्मी स्वरूप आहे, यामुळे लक्ष्मी उभी नाही बसलेली असावी, म्हणजे ते आपले घर सोडून जाणार नाही. त्यामुळे झाडू हा उभा कधीही ठेवू नये, कायम खाली आडवा ठेवावा. यामुळे घरात सुख शांती समृद्धी नांदते. आणि झाडू हा कोणत्याही बाहेरच्या पाहुण्याला दिसू नये याची काळजी घ्या, कारण लक्ष्मी ही आपली झाकून ठेवलेली असावी, बाहेर प्रदर्शनाला ठेवू नये. झाडू हा नेहमी आपल्या स्वयंपाकघरात, किचनमध्ये किंवा ज्या ठिकाणी झाडू बाहेरच्या लोकांना दिसत नाही अशा ठिकाणी ठेवा. 15वा नियम असा आहे की घरातील भिंतींना, छताला कधीही फूट पडू देऊ नका, फट पडू देऊ नका. जर असे झाले तर ती फट भरून काढावी, कारण घराला फट पडणे म्हणजे एखादी अशुभ घटना घडण्याचा संकेत असतो. 16वा नियम असा आहे मित्रांनो, बेडरूममध्ये कोणत्याही देवी देवतांचे फोटो नसावे याची काळजी घ्या. 17वा नियम असा आहे की फाटलेले पडदे, फाटलेल्या उशी, फाटलेले किंवा कोणतेही चादर वगैरे तर ते फाटले असतील, पडदे असतील, ते फाटले असतील तर ते ताबडतोब शिवून घ्या किंवा नवीन बसवा. यामुळे घरात दरिद्रता निर्माण होते, व्यक्तीला मानसिक आर्थिक गोष्टीला सामोरे जावे लागते. 18वा नियम आहे असा आहे मित्रांनो, रविवारच्या दिवशी व एकादशी दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये. या दिवशी तुळशी माता श्री विष्णूंसाठी उपवास करते, या गोष्टीची काळजी घ्या. 19वा नियम असा आहे मित्रांनो, आपले स्वयंपाकघर म्हणजे किचन कायमस्वरूपी स्वच्छ ठेवावे. झोपण्याआधी किचनमध्ये कधीही उष्टी भांडी ठेवू नये. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास राहतो. जर किचन साफ नसले तर अन्नपूर्णा देवी घरातून निघून जाते, या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. 20वा नियम असा आहे की जेवण करताना कधीही दक्षिणमुखी दिशेला आपण बसून तोंड करून जेवू नये, याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो, रोगबाधा निर्माण होऊ शकते. 21वा नियम असा आहे मित्रांनो, पूर्व दिशेला डोके करून झोपणारा बुद्धिमान असतो, दक्षिण दिशेला डोके करून झोपणारा दीर्घायुष्य होतो व पश्चिम आणि उत्तर दिशेला डोके केल्यामुळे शारीरिक मानसिक चिंता वाढू शकते, या गोष्टीची काळजी घ्या मित्रांनो. 22वा नियम असा आहे की स्वयंपाकघरात मीठ, हळद, पीठ, तांदूळ, तेल कधीही संपू देऊ नका, यामुळे घरात अन्नधान्याची कमी भासत नाही, या गोष्टीची काळजी घ्या. कमी भासते त्यामुळे घरात या गोष्टी कधीही संपू देऊ नका. 23वी गोष्ट 23वा नियम असा आहे मित्रांनो, झोपण्याआधी आपल्या इष्टदेवतेचे नामजप करून झोपा, कारण बऱ्याच लोकांना झोप लागत नाही रात्रीची. तर झोपण्याआधी शांत डोळे बंद करून आपल्या इष्टदेवतेचे, तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवतेचे नामस्मरण करून झोपा. तुम्हाला कोणतेही वाईट स्वप्न पडत नाही, कोणतेही टेन्शन येत नाही आणि शांत झोप लागते. 24वा नियम असा आहे की रोज सकाळी उंबरठा स्वच्छ करावा, त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करावी व उंबरठ्याच्या शेजारी गायत्री किंवा लक्ष्मीची पावले किंवा गाईची पावले काढावीत. 23वा नियम असा आहे मित्रांनो, ज्या घरात महिलांचा सन्मान केला जात नाही, सगळ्यात महत्त्वाचा, ज्या घरात महिलांचा सन्मान केला जात नाही मित्रांनो, त्यांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. अशा घरात लक्ष्मी टिकत नाही, दरिद्रता निर्माण होते. त्यामुळे घरची स्त्री जर सुखी असेल तर कोणत्याही गोष्टीची आपल्याला कधीच गरज भासत नाही. त्यामुळे घरातील व्यक्ती समाधानी व आनंदी राहते. घरात अखंड लक्ष्मी नांदते हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. त्यामुळे घरची लक्ष्मी ही कायमस्वरूपी आनंदी राहिली पाहिजे, या गोष्टीची काळजी घ्या. मित्रांनो, ज्यांच्या घराची वास्तुशांती झाली असेल किंवा ज्यांची वास्तुशांती करायची आहे तर त्यासाठी मी एक महत्त्वाचं गोष्ट सांगते की वास्तुपुरुष आपली जेव्हा होम होते घराचा नवीन घेतल्यानंतर, तर त्यानंतर आपल्याला वास्तुपुरुष ठेवायला सांगतात. तर वास्तुपुरुष हा घराच्या आग्नेय कोपरा या ठिकाणी ठेवावा. तो ठेवताना पालथा डोके खाली करून ठेवावे, या गोष्टीची काळजी घ्या. वास्तुपुरुषाचे डोके हे ईशान्येकडे करून ठेवणे. पहिल्यांदा ओम नमो वरुणाय मंत्र बोलताना कलशामधील पाणी आग्नेय कोपऱ्याच्या खड्ड्यामध्ये थोडे ओतणे. वास्तुपुरुषाचा जन्म हा शंकराच्या घामापासून झाला आहे, त्याला भूक लागते, त्यासाठी दररोज थोडा भात, दूध किंवा दही घालून त्याचा नैवेद्य वास्तुपुरुषाला दाखवावा. तो जरी पुरला गेला असला तरी वर तरी आपण थोडासा नैवेद्य वरच्यावर चौकोन काढून वाटी त्याच्यावर ठेवावी, तो त्याच्यापर्यंत पोचला जातो व तो भात पक्ष्यांना घालावा. त्यामुळे वास्तुपुरुष खुश होतो व पक्ष्यांना खायला घातल्यामुळे पितृदोषही आपल्या मागचा कमी होतो. वास्तुपुरुष खुश असल्यामुळे त्याचे संरक्षण लाभते व घरात चांगले वातावरण राहते. घराला आग्नेय कोपरा लाभला नसेल किंवा ठेवण्यास काही अडचण येत असेल वास्तुपुरुष, तर वास्तुपुरुष ईशान्य दिशेला ठेवावा नाही, नाही तर तो आग्नेय कोपऱ्यामध्येच ठेवावा. सगळ्यात महत्त्वाची दिशा ही आग्नेय कोपरा हीच आहे वास्तुपुरुष ठेवण्यासाठी. चुकून सुद्धा नैऋत्य दिशेला वास्तुपुरुष ठेवू नये, त्यामुळे घरात आजारी व्यक्ती पडू शकते किंवा घरासाठी ते चांगले नसते, या गोष्टीची काळजी घ्या. किंवा त्यामुळे मित्रांनो, ज्यांची कुणाची वास्तुशांती झाली नसेल तर त्यांनी जरूर वास्तुशांती घाला, कारण घराची वास्तुपुरुष जर खुश असेल तर आपल्या घरातली कोणतेही ते अडचणी असेल त्या हळूहळू संपतील. त्यामुळे घरातील वास्तुशांती तुम्ही आठवणीने घाला आणि ज्या काही मी तुम्हाला नियम सांगितले आहेत ते नियम पाहून आपल्या घरामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. नक्की तुमच्या मागच्या अडचणी संकटे दूर होतील हे मी खात्रीने सांगते. आणि एवढेच बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री swami Samarth.